दररोज सकाळी प्रत्येक गृहिणीला पडणारा प्रश्न म्हणजे आज भाजी काय बनवायची? आणि या प्रश्नाचं उत्तर शोधता शोधता 10 ते 15 मिनिटं आरामात निघून जातात. म्हणून आज मी ठरवलं की काय बनवायचं, दररोज ते फळभाज्या पालेभाज्या नको, काहीतरी कडधान्य, ते पौष्टिक पण आहेत. कडधान्य म्हणलं की तुमच्या आणि माझ्या ओठावर सगळ्यात पहिल्यांदा येणारं नाव म्हणजे मटकी. तुम्ही बऱ्याच वेळा मटकीची भाजी खाल्ली असेल, पण तुम्हाला माहिती आहे का matakichi usal सुद्धा अप्रतिम होते. आणि ज्या पद्धतीनं मी मटकीची भाजी बनवते ती रेसिपी जर तुम्ही बघितली तर तुम्हाला नक्की आवडेल आणि तशी रेसिपी तुम्ही कधीच बनवली नसेल. चला वेळ न घालवता आपण फटाफट बनवून घेऊया. तर आता आपण रेसिपीसाठी लागणारं साहित्य जे काय आहे ते आपण बघून घेऊया. मनू, एक कांदा, टोमॅटो, जिरं, आलं लसूण, कडीपत्ता, लाल तिखट, चवीनुसार मीठ, गूळ, चिंच, शेंगदाण्याचं कूट, कोथिंबीर आणि मटकी. तर आता आपण सगळ्यात अगोदर कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घेऊया. तर आता आपला कांदा कापून झालेला आहे. आता आपण टोमॅटो कापून घेऊया. तू परत येऊन खांद्यावर बसलाय, गेला कशाला होता? बघतोय असं जसं ह्याला भाजी शिकून घ्यायची आहे, हो की नाही मनू? तुला आवडते का भाजी मनू? हे बघ, हे बघ, इकडे बघ. आता दूध नाही दिसलं तर लगे खाली नको जाऊ, जायचंय? किती चिकट आहे, बसलाय आरामात. तर आता आपला टोमॅटो चिरून झालेला आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊयात.
तर आता आपण तेल न घालता कांदा परतून घेऊ, म्हणजे कांदा लवकर लाल होतो. तेलामध्ये कांदा टाकला की लवकर लाल होत नाहीये, त्यामुळे अगोदर असंच त्याला 2 ते 3 मिनिटं परतून घेऊयात, म्हणजे पटकन तो लाल होईल. त्याला लालसर कलर आला की मग भाजीला चव अजूनच छान होते आणि वेळही जास्त लागत नाही. 2 ते 3 मिनिटं झाल्याच्या नंतर आपल्याला हवा तसा कांद्याला लालसर रंग आलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये तेल घालून घेऊयात. आता कांद्याचा मस्त सुगंध येतोय, छान परतलेला आहे, जसा आपल्याला हवा आहे अगदी तसाच झालेला आहे. त्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घालून घेऊ. जिरं थोडंसं तडतडलं की मग लगेचच आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता घालून घेऊ. 1 मिनिट हे असंच राहू द्यायचं, त्याच्यामुळे कढीपत्त्याचा चांगला वास येतो. तोपर्यंत आपण आलं लसूण बारीक करून घेऊ. कढीपत्त्याचा आता मस्त वास येतोय. आता त्यानंतर आपण आलं लसूणची पेस्ट घालूया त्याच्यामध्ये. परत 1 मिनिट ठेवायचं आहे. आलं लसूण छान मिक्स झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये बारीक केलेला टोमॅटो जो होता तो टोमॅटो घालून घेऊयात. टोमॅटो पण मस्त मिक्स करून घ्यायचा आहे. टोमॅटो एकजीव व्हायला खूप उशीर लागतो, साधारण 2 ते 3 मिनिट आरामात लागतात त्याला. तोपर्यंत त्याला मिक्स करत राहायचं.
टोमॅटो आता मस्त एकजीव झालेला आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये लाल तिखट होतं ते घालणार आहोत. त्यानंतर चवीनुसार मीठ, त्याला थोडं मिक्स करून घ्यायचं आणि लगेचच आपण त्याच्यात चिंच घालणार आहोत. ते मस्त एकजीव करून घेऊया. आता आपण त्याच्यामध्ये मटकी घालून घेऊ. मटकीचे खूप सारे फायदे आहेत. ज्यांना कोणाला जर डॉक्टरांनी नॉनव्हेज खायला सांगितलेलं नसेल तर तुम्ही मटकी खाऊ शकता, कारण आपल्या शरीराला हवे तेवढे प्रोटीन्स मटकीमध्ये असतात. कडधान्य खाल्लेलं कधीही चांगलं असतं, त्यामुळे मटकी तुम्ही आवर्जून खा. आता मटकी मस्त एकजीव झाली आहे, एक नंबर वास येतोय मटकीचा. आता आपण त्याच्यात आहे ना थोडंसं पाणी घालूया. आणि 1 मिनिट असंच राहून देऊया. त्यानंतर आता आपण त्यात गूळ घालूया, थोडंसं शेंगदाण्याचं कूट जे आहे ते घालूयात. ते मस्त मिक्स करून घेऊ आणि मग सगळ्यात शेवटी जे आहे ते आपण त्याच्यावर कोथिंबीर घालूया. 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. आता या मी तुम्हाला दाखवते भाजी कशी शिजली. मस्त उकळी आली आहे आणि खूप मस्त वास सुटला आहे मटकीचा, एक नंबर. चिंच आणि गूळ घातल्यामुळे भाजीला एक वेगळीच अशी आंबट आणि गोड चव येते, त्यामुळे खाताना भाजी अजून खावीशी वाटते. तर मटकी खाल्ल्याचे बरेच काही फायदेसुद्धा आहेत, जसं की तुमचं पोट साफ होत नसेल, मलावरोध म्हणजेच कॉन्स्टिपेशनचा जर तुम्हाला त्रास असेल तर आवर्जून मटकी खा, कारण मटकीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असतं आणि त्यामुळे आपल्याला पोट साफ होण्यास मदत होते. अजून एक फायदा असा आहे की जर तुम्हाला डायबिटीज असेल तर तुम्ही आवर्जून मटकी खा, कारण मटकीमुळे तुमच्या रक्तातलं जे साखरेचं प्रमाण असतं ते नियंत्रणामध्ये राहतं. आणि सगळ्यात मोठा फायदा म्हणजे महिलांना मासिक पाळीमध्ये जो अतिरक्तस्राव होत असतो तो सुद्धा कमी होतो, कारण मटकीमध्ये आयर्नचं प्रमाण असतं, त्यामुळे तो त्राससुद्धा कमी होतो. तर तुम्ही आठवड्यातून 1 ते 2 वेळा आवर्जून मटकी खा. आणि तुम्हाला ह्याच्या व्यतिरिक्त अजून काही फायदे माहीत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी बनवलेली रेसिपी नक्की ट्राय करा, कशी वाटली ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि अजून वेगळ्या पद्धतीने जर तुम्ही बनवत असाल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.